S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
मी शुभांगी मनोहर पोटे जनतेतून नगराध्यक्षपदाला उभी आहे आणि मला प्रतिसाद चांगला आहे. खरं तर मी आत्ता चार नंबर वार्डमध्ये फिरले. पुन्हा आरतीताई शिरवाळे नगरसेविका आमच्या पॅनलला उभे आहेत, महाराज आवटी हे पण उभे आहेत. आम्हाला स सर्व जनतेने सर्व जनतेचा आशीर्वाद, चांगला प्रतिसाद आहे. खरं तर जनतेने मला याच्या मागेही पाच वर्ष निवडून दिलं आणि अशीच अशीच आताही साथ द्यावा अशी मी जनतेला विनंती करते. वार्डात म्हणजे काही काही वार्डातले खूप कामं झालेले आहेत, राहिले असतील ते मी निश्चित माझ्या कार्यकाळात नक्की पूर्ण करीन आणि थोडेफार राहिलेले तर जास्त राहिलेले नाही आणि ते पण राहिले नसते, पण तीन वर्ष करोनाचा काळ आला आणि करोनाने तीन वर्ष गेले, त्याच्यानंतर दोन वर्ष अविश्वासात गेले, त्याच्यामुळे मला जनतेचे काही राहिलेले प्रश्न मार्गी लावता आले नाही. येत्या काळात मी जे राहिले असते प्रश्न थोडेफार ते नक्कीच मी पूर्ण करीन असं आश्वासन देते. आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, गट स्वच्छतेचा असेल, खरं तर मी थोडेफार ब प्रश्न मार्गी राहिलेला असेल तो नक्की पूर्ण करीन. आणि तरुणांचा जो विषय असेल याच्याही मा मागं जे तरुण कामाला लावले तरुणांना रोजगार उपलब्ध करून देईन.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.